काय माय सगळं शेंगात आणल्या दहा हजारचा माल, पण येईना पण झालं या. उन्हाचा तर कडका पडला या. कसं करावं, कसे पैसे फेडावं काय माहिती या.
आयला उशीर झाला बाजाराला. काय घ्यावं आपण बाजारात?
कोण तू येत असतं?
मला वाटत हा शेंग आहेत गड्या.
ओ मामा, सांगा घ्या, सांगा सांगा घ्या, सांगा.
बाई हे कसं दिलं तुमचं?
हा काय
अहो द्या ना तुमचं बाई हे.
त्याला काय नाव गाव आहे का नाही?
अहो हे कसं दिलं तुमचं? हे हे हे
अरे बाबा नीट सांग ना तुला. हे हे असं असं काय करायलास?
अहो हे तुमच्याकडे आहे तर द्या ना तुमचं काय बा.
तुला काय अक्कल आहे का? नीट सांग काय ते हातानं असं असं काय म्हणतोस का? तुला सांगायचं दाखवायचं.
अहो काय हा बा, मी मी काय तुम्हाला हे मागायला नाही तुम्हाला.
हा?
मावशी मी काय काय केलं तुम्हाला?
मग तुला माहिती नाही का नाही?
काय केलं? थांबा थांबा, तू तू इथं थांब, मी फोन फोन करतो.
काय म्हणलास तू आता? काय म्हणलास? हा सांग, काय करतो?
मी माझ्या मित्राला मी फोन करतो.
काय काय करतो? फोन कर, फोन चल.
काय केलं? हा तुला बोलायचं मध्ये सर मी फोन करतो मी सर.
बोला, कोणाला बोलू? बोला, तुला सांगायचं.
हा मी फोन करतो मी.
बर कर बघू.
हा कुठं सर तू? आता बाई उगाच उगाच मला मारले बाई चौकात घेणं देण्याचं. अरे मी काय त्या बाईला बोललोच नाही पण बाबा.
बर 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 चौकात आहे का?
हा ये लवकर.
थांब पाच मिनिट, तिथं आलोच.
हो ये बघू काय ती.
ए, काय झालं? कुणाच फोन होता?
अरे त्या रेण्याला मारलं घोडीनं.
घोडीने मारले? अरे चौका कुठली घोडी आली?
अरे चल बस ग लवकर.
हा?
कसली घोडी.
तू कर कोणाला फोन करायचा आहे ते, मी बी बघते तुला. हा चालले चौकात आता, गाडा लावून येते वापस. सांगते तुला, तो आपल्या ह्यानं मारते का ना तुला दाखवते तुला आता. जाते ये माघारी ये. कुठं गेलाय की मागापासून शिनी? लय मला मोठ्यापणानं सांगितलं ना येतो म्हणून शिनी. ये इकडे म्हणा तुला दाखवते. मोठ्यापणानं फोन करून म्हणतो ये ये बोलू तो मित्र आली, दाखवते त्याला. ये म्हणा इकडे तुला आता. लय म्हणला होता घेऊन येतो.
हो आलोच, घेऊन येतोच ना घेऊन मी मीच घेऊन येणार आहे.
कोण आले तुझे?
येऊ दे ना, लांबून बोलायचं. हो हा कोणाला येतात ना पोरं.
कोण आले तर? कुठे आहेत दाखव ना मग.
थांब जरा.
हो दाखव दाखव, बघते मी बी कोण आहे ती.
हो मी बी सांगतो ना कोण आहे ती.
हा येऊ दे.
पण तू आधी काय काय मला मारण्याचा
काय मारलंय मग तू आधी? असं असं काय मारत होतास सांगितलं ना त्याला.
काय केलं मी?
हा काय केलं म्हणजे?
बघू
हा, येऊ दे तुझ्या कोण येणार आहेत ती, बघतेच मी बी. काय मोठ्यापणानं फोन लावून बोलतोस.
जास्त बोल नको बाय आता.
हो बघू, येऊ दे तुझ्या कोण येणार आहेत ती.
हो येतच नाही वाघ.
हा येऊ दे, मी बी इथंच उभा आहे ना, हालतच नाही इथून तुझ्या आले.
हो
कोण्या घोडीने हाणलंय तुला?
हा
कोणाला घोडी म्हणतोस रे तू?
कोण्या घोडीने हाणलंय?
हा बाई या
दुसऱ्या कोणाला घोडी म्हणतोस रे? मुंगसाणी तोंडाच्या कोणाला घोडी म्हणतोस रे?
काय बाबा?
सांग का तुला, सांग का रे तुला?
अरे मला काय माहित? अरे मला काय माहित?
काय
मी त्याला म्हणलं चार पायाची घोडी होती.
कोणाला
अय बाबा मी नाही की म्हणलं. अय बाबा मी नाही की म्हणलं. माझा मित्र म्हणला चार पायाची घोडी. मी नाही की म्हणलं.
घोडी कशामध्ये आणतोस?
आयो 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 मी नाही की म्हणलं. तुमच्या पाया पडतात. मी नाही. आयो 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 आणि मी नाही की म्हणलं द्या.
हा? बोलव त्याला. बोलव तुझा मित्र कोण आहे?
अय बाबा तो तिकडे गेला, पळून गेला, तो पळून गेला.
बोला बोला पटकन. कशामुळे पळून गेला? काय म्हणला ते? मला असं असं केलं त्यानं माहिती का मला?
तो मला तो मला चार पायाच्या गोळी आणले. मला मला काय माहित नाही, मला काय माहित.
मी तुला चार पायाची घोडी दिसते?
ओय बाबा, तुम्ही गोडीत का?
चार पायाची घोडी. हा
तुम्ही गोडीत का? तो माझा मित्र मला होता चार पायाचे आहे म्हणून.
आईला लयच वाघीन दिसायली काय गाडी.
काय
दोन
आणि मी नाही ना म्हणलं.
मी चार पायाची
मित्राला बी
हो ना
दिसते तुला? चार पायाची दिसते
मारलं माझ्या.
मी नाही म्हणलं.
हिच्याकडे पाहू काय?
चार पायाची दिसते तुला?
मी नाही ना म्हणलं.
हा
मी नाही ना म्हणलं.
तुला कशामुळे दिसलं रे?
मी नाही ना म्हणलं.
कशामुळे दिसलं रे?
ओ बाई, का म्हणून मारायला तो लेकरायला?
अहो काय झालं? तुम्ही कोण आहे त्याचे?
हा
हा ते बाबा मला काय म्हणलं माहिती का तुम्हाला?
काय म्हणला?
तुला काय काय म्हणलं?
तर ते लहान तिचं वय काय, तो वय काय, ते लागली भाडा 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 मारायला.
तुम्हाला माहिती का ते काय म्हणलं बघा तिथं?
हा काय म्हणलाय, काय म्हणला सांग ना.
मला काय म्हणलंय ते? तू कोण आहेस त्याचा?
कोण आहे?
हा कोण आहेस तू? तुला मार खायचा आहे का?
अरे त्याचं वय काय, तुझं काय?
तू कशामुळे मध्ये आलास? तू कशा कशामुळे मध्ये आलास तू?
अय अरे तू काय मला हाणायली काय?
हा काय संबंध तुझा इथं? कोण आहे तुझा इथं?
हा
तुला मार खायचा का? तुला मार खायचा का तुला त्याचा?
अय ए, अरे काय मारायली काय काय?
हा? तू कशामुळे कशामुळे तू मध्ये आला? कशामुळे मध्ये आलास तू? कशामुळे कशामुळे मध्ये आलास तू? काय संबंध होता मार मध्ये यायचा?
अय,
तुला काय संबंध होता?
काय?
हा तू कशामुळे आलास मध्ये?
अरे तू त्याला मारायली मला मारायली तर भावाला मारलंच नाही आता.
मध्ये काय संबंध आहे? काय म्हणलं मला माहिती का तुला?
हा तुला अकल पाहिजे ना माणसाला, गाड्या माणसाला.
तुम्हाला आहे का अक्कल? त्या डांगरा माणसाला अक्कल आहे का?
ते तरी पोर होते, मी शहाणा आहे ना.
त्या माणसाला अक्कल आहे का?
हा तुला अकल आहे का थोडी?
काय बोलायचं सांग पाहिजे तू पाहिजे तू कोणाला मागायचं मागायचं
हा हा कोणाला मारायलीस रे तू? ते घ्यायला मारीत बीत पोर पाहू काय हिच्याकडे. हा, थांब थांब, तुला सांगतो कसा आहे तर मेळ.
मी इथं उभा आहे.
हा हा
कुठं पाहिजे तू? हा कुठं पाहिजे रे?
तेल माग दिला होता त्याच्या आईला.
असून लागलीस मा.
ए ए ए यार काय तुला कळायले का काही? हे बघ ना आधी मी गोड तेल महागाय मोलायचं आणलंय.
अरे मग काय गोचुंडी धरतोस का काय? ती बाई लागली मा माग.
आणि मग आणि मग मला काय करायचं, ती बाई लागू नाही तर कुणी लागू, ते तेलाची भरपाई करून दे.
अरे पण मी यायलो इकडं माग मोर पाहतोय आणि तू लगेच म- तू सरळ यायलास तर तो अंगावर कशाला यायचंस?
यायला म्हणजे कसं काय ते? आ तू कोंकड बघत होतास.
कोंकड बघत होतो मग तू सरळ येत होता, तुझे डोळे कुठं गेलते?
हा म्हणजे मी कॅन्ड बघत चाललो होतो.
हो सोड सोड गचुंडी.
काय नाही ते कॅन्डचे पैसे भरून दे उगाच, ते पैसे भरून दे, मग कॅन्ड चाललंय काय
कशाचे सोड गचुंडी. अय बाबा,
इकडे भरून दे मग आधी तेल.
ती बाई दगड घेऊन यायली.
त्या बाहेरून काय करायचं नाही मग आधी पैशाची सोय लावी तर तेलाची भरून दे मग कॅन.
जाये बाबा, आधीच माझ्या खिशात पैसा ना पैसा.
हा हा पैसा नाही, ते भरून द्या आधी मग, मग देतो भरून, ते तेल भरून द्या, तेल भरून द्या, तेल भरून द्या, तेल भरून द्या, तेल भरून
हो अरे मारतोस का काय मग? हा याला ब-
ते भरून द्या.
काय भरून द्यायचं?
हे कॅन हा ते कॅन द्या.
काय द्यायचं रे तुला भरून? सरळ यायला शिकून यायलो मी तर तुला लगेच काय दिसायना?
हा तुला दिसा ना का? हो.
काय दिसायना?
कुठून दुश्मन आलता आणि कुठून नाही दलिंद्र. माणसाच्या महाग घरी तेल नाही काय नाही, वाड्याशाला भाजीला संध्याकाळीच अवघड झालंय बाबा. आता घरी जाऊ का इकडच येऊ? घोटाळा झाला. पाच किलो तेल होत ना, थोडं नव्हतं तितकं नव्हतं.